बातमीपत्राच्या पहिल्या भागात आपलं स्वागत. आता बातम्या पाहूया विस्तारानं. शिंदे गटातील 10 पैकी 7 खासदार भाजपच्या तिकिटावर निवडणूक लढवण्यास इच्छुक असल्याचा दावा आमदार सतेज पाटील यांनी केला होता. या विधानाचा नियोजन मंडळाचे कार्यकारी अध्यक्ष राजेश क्षीरसागर यांनी खरपूस शब्दात समाचार घेतला. आमदार सतेज पाटील यांचे 2 नंबरचे व्यवसाय आहेत. स्वतःला वाचवण्यासाठी आता त्यांच्या भाजपमध्ये जाण्याच्या हालचाली सुरू झाल्यात, अशी खरमरीत टीका राजेश क्षीरसागर यांनी केली. दुसरीकडे लोकसभेला सरप्राईज उमेदवार देणार असं म्हणणाऱ्यांचा आगामी निवडणुकीत पराभव होईल आणि हेच खरं सरप्राईज असेल, अशी बोचरी टीकाही क्षीरसागर यांनी केली. राजाराम कारखान्याच्या कार्यकारी संचालकांवर झालेल्या हल्ल्यामुळे जनतेला सतेज पाटील यांचा खरा चेहरा दिसून आलाय, असंही त्यांनी नमूद केलंय. आमदार सतेज पाटील यांनी शिंदे गटाच्या खासदारांविषयी केलेल्या विधानाचा नियोजन मंडळाचे कार्यकारी अध्यक्ष राजेश क्षीरसागर यांनी जोरदार समाचार घेतला. आमदार सतेज पाटील पहिल्यांदा शिवसेनेच्या मदतीनंच निवडून आले. त्यानंतर शिवसेनेला विसरून ते काँग्रेसमध्ये गेले. शिवसेना शिंदे गटाचे 7 खासदार भाजपच्या चिन्हावर निवडणूक लढवणार असं वक्तव्य करणारे सतेज पाटील ज्योतिषी आहेत का, असा सवाल क्षीरसागर यांनी उपस्थित केला. शिंदे गट शिवसेनेचे 18 पेक्षा अधिक खासदार निवडून आणण्यासाठी आम्ही प्रयत्नशील आहोत, असं त्यांनी सांगितलं. आमदार सतेज पाटील यांचे 2 नंबरचे व्यवसाय आहेत. मोदी सरकार त्यांना सोडणार नाही, त्यामुळे आता आमदार पाटील यांच्या भाजपमध्ये प्रवेश करण्याच्या हालचाली सुरू आहेत, असा दावा क्षीरसागर यांनी केलाय.
शिवसेनेचे 7 आमदार भाजपच्या तिकिटावर निवडून येतील आणि काय येतील? अहो, मला तर आता असं म्हणायचं आहे की तुमचे जे काही व्यवसाय आहेत ते खरोखर कायद्याला धरून नाही आहेत, त्यामुळे तुम्ही काय कदाचित भाजपमध्ये जाणार आहेत काय काय अशी मला या ठिकाणी शंका येते. तुम्ही शिवसेनेची काळजी काही करू नका. शिवसेना सक्षम आहे, शिवसेना एकसंघ आहे. शिवसेनेचं 27-28 जानेवारीला भव्य असं अधिवेशन Kolhapur आत होतंय आणि त्यानंतर तुम्हाला कळेल शिवसेना काय आहे.
लोकसभा निवडणुकीसाठी Kolhapur मतदारसंघातून सरप्राईज चेहरा देणार असं वक्तव्य आमदार सतेज पाटील यांनी केलंय. पण जनतेनं नरेंद्र मोदींना पुन्हा पंतप्रधान करण्याचं ठरवलंय, त्यामुळं त्यांच्या सरप्राईज चेहऱ्याचा उपयोग होणार नाही. उलट आगामी निवडणुकीत सतेज पाटील गटाला मोठा पराभव चाखायला मिळेल आणि हेच खरं सरप्राईज असेल, अशी बोचरी टीकाही त्यांनी केली.
कसला सरप्राईज चेहरा? या देशाचं नेतृत्व करत असताना 2014 पासून नरेंद्रजी मोदींनी एवढे आमूलाग्र बदल या देशामध्ये घडवून आणलेले आहेत. देश आता चौथी महासत्ता बनू पाहतोय आणि तुम्ही सरप्राईज सरप्राईजच म्हणत जावा. आज या देशातल्या प्रत्येक मतदारानं ठरवलेलं आहे की नरेंद्रजी मोदी यांना एनडीएच्या रूपानं परत एकदा पंतप्रधान करायचं आहे. आणि खऱ्या अर्थानं राज्यामध्ये देखील एनडीएचं सरकार ठामपणे शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली काम करतंय. तुम्ही लोकसभेला सरप्राईज चेहरा आणणार, तुम्ही सरप्राईज वगैरे काय म्हणू नका. तुम्हाला विधानसभेमध्ये तुमचा पराभव चाकायला मिळेल हे तुमचं सरप्राईज असेल, एवढं लक्षात ठेवावं.
राजाराम कारखान्याच्या कार्यकारी संचालकांवर झालेला हल्ला निंदनीय असून पराभव पचवता येत नाही म्हणूनच हा हल्ला करण्यात आलाय. या हल्ल्यामागे असणाऱ्यांवर कठोर कायदेशीर कारवाई झाली पाहिजे अशी मागणीही क्षीरसागर यांनी केली आहे.
हजारो शेतकऱ्यांना न्याय देणारे कारखान्याचे MD त्यांच्यावर जो काही काल भ्याड हल्ला झाला याचा सर्वप्रथम मी निषेध करतो. खरं म्हणजे काही राजकारण्यांना पराभव पचत नसतो आणि त्यामग रागातून अशा पद्धतीनं हल्ले करायला लावणे असे काही लोक आहेत. आपण खरं म्हणजे दुसऱ्यावर आरोप करत असताना खरं आपण काय आहे समजून घेतलं पाहिजे. स्वतः बाजूला राहायचं आणि स्वतःचं एक वेगळं चित्र जनतेसमोर निर्माण करायचं असं काही राजकारण्यांचा या प्रयत्न आहे आणि त्यामुळं कायदा कायद्याचं काम करतोय, पण या हल्ल्यामागं जो कोणी प्रमुख व्यक्ती आहे त्याच्यावर देखील कायदेशीर कारवाई झाली पाहिजे.